तुमच्यापैकी किती जणांना आयुष्यात खूप मोठं व्हायचं आहे आणि तुमच्यापैकी किती जणांना आयुष्यात काहीतरी नवीन शिकायला मिळतंय ह्या व्हिडिओजमधून? नमस्कार, माझं नाव आहे केतन सावंत आणि आजचा आपण व्हिडिओ जो बघणार आहोत त्याचा विषय आहे अनुभव. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ देऊन हा व्हिडिओ बघत आहात. आज बऱ्याच दिवसांनी मी तुमच्याशी भेटतोय, जवळपास साधारण तीन आठवडे झाले असतील आपण भेटलो नसू, कारण काही कामानिमित्त मी बिझी होतो, त्याच्यामुळे मला तुमच्याशी संवाद साधता आला नाही. त्याच्यामुळे त्याबद्दल खरंच सगळ्यांना मनापासून सॉरी. आणि आपण आता ह्यानंतर रेग्युलर असेच भेटत राहू. सो आज जे हा व्हिडिओ आज पहिल्यांदा बघतायत त्यांच्यासाठी मी सांगतो की मी गेल्या काही वर्षापासून बऱ्याच प्रॉब्लेम्समध्ये होतो आणि त्या प्रॉब्लेम्समधनं बाहेर पडण्यासाठी मला काहीच मार्ग दिसत नव्हता. प्रॉब्लेम्स म्हणजे तुम्ही विचाराल तर फायनान्शियल होते, त्यानंतर पर्सनल प्रॉब्लेम्स होते, फॅमिली प्रॉब्लेम्स होते आणि ह्या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी मला कुठेच मार्ग दिसत नव्हता. त्यावेळी वाचनाची आवड होती, त्यामुळे शिवचरित्राचं वाचन चालू होतं, पण त्याकडे मी कधी अभ्यास या दृष्टीने बघितला नाही. पण कुठेतरी जे जे मोठमोठे व्यक्ती होऊन गेलेत किंवा जे आहेत त्यांची भाषणं जेव्हा मी ऐकत होतो, त्यांचे सेमिनार्स अटेंड करत होतो, तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की अरे आपल्या महाराजांनी सुद्धा हेच सगळं त्यावेळेला करून ठेवलेलं आहे. मग महाराजांच्या चरित्राचा एक वेगळ्या प्रकारे अभ्यास सुरू झाला आणि त्या गोष्टी त्यांच्या त्यांनी वापरलेल्या त्या स्ट्रॅटेजी सगळ्या स्वतःच्या आयुष्यात मी इम्प्लिमेंट करायला चालू केल्या. आणि जसजसे मला रिझल्ट मिळायला लागले तसं तसं मला कळायला लागले की जर ह्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडू शकतात तर त्या नक्कीच तुमच्या आयुष्यात सुद्धा घडू शकतात, राईट? सो त्यामुळे मी जे जे मला कळलंय, माझ्या परीने जे जे मला कळलंय किंवा जे मी आत्मसात करायचा प्रयत्न करतोय तेच सगळं मी तुमच्याशी शेअर करतोय. सो आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. मी मगाशीच एक तुम्हाला प्रश्न विचारला की ह्या व्हिडिओमधून तुम्हाला शिकायला मिळतंय का नवीन नवीन गोष्टी. आपण बऱ्याच गोष्टी बघितल्या. एक तुम्ही कम्फर्ट झोनमधनं कसं बाहेर यायचं ह्याच्यापासून आपण सुरुवात केली, त्यानंतर माइंडसेट बघितला, त्यानंतर आपण मध्ये बघितलं की एका आठवड्यात एक पुस्तक कसं वाचायचं त्याचं सिक्रेट आपण बघितलं. हे सगळे व्हिडिओज माझ्या फेसबुक पेजवरती आहेत, इव्हन माझ्या यूट्यूबच्या लिंक चॅनलवरती सुद्धा आहेत. या दोघांच्याही लिंक मी नंतर शेअर करीनच या व्हिडिओच्या शेवटी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शिकायची ती गोष्ट म्हणजे अनुभव. अनुभव हा गो हा शब्दच एक प्रकारचं एक शिक्षण आहे. माणूस प्रत्येक टप्प्यावरती शिकत जातो. कधी त्याला गुरु लागतो शिकायला, प्रत्येक माणसाला गुरु हा हवाच. दुसरी गोष्ट आपण लहानपणापासून ऐकत आलोय की अनुभव हाच माणसाचा गुरु असतो.
म्हणजे लहान मुलाला आपण समजा आपण उदाहरण घेतलं, लहान मुलं आपण सांगतो की बाबा तिकडे जाऊ नकोस किंवा तिकडे हात लावू नकोस, तुला दुखेल, ते भांडं गरम आहे. पण तरी ते भांड्याला हात लावतो आपला न ऐकता आणि त्याला चटका बसतो. चटका बसल्यावरती त्याला कळतं, त्याला जाणीव होते की ती गोष्ट आपल्यासाठी चुकीची आहे, त्याने आपल्याला त्रास होऊ शकतो आणि नेक्स्ट टाइम ती ती गोष्ट करत नाही. ह्यातनं काय होतं, ते लहान बाळ सुद्धा त्याला तो अनुभव मिळतो, त्याला त्याची जाणीव होते की आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत, ज्या आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीतनं आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळतं, तो आपल्यासाठी अनुभव असतो. शिवाजी महाराजांचं उदाहरण घ्यायला झालं तर आपण शिवाजी महाराजांच्या आयुष्यातले बरेच असे प्रसंग आहेत. अगदी लहानपणापासून जर आपण शिवचरित्राचा अभ्यास केला तर आपल्याला बरेच असे प्रसंग सापडू शकतात की एका ठिकाणी झालेली चूक महाराजांनी दुसऱ्या ठिकाणी कशी होऊ दिली नाही, किंवा एका ठिकाणी वापरलेली युक्ती त्यातनं ज्या झालेल्या चुका होत्या, ज्या काही झाल्या असेल छोट्या मोठ्या, त्या चुका पुन्हा पुन्हा घडू नयेत ह्यासाठी घेतलेली दक्षता, ह्या सगळ्या गोष्टी महाराजांना अनुभव शिकून गेल्या. आणि ह्या अनुभवातूनच मानव समृद्ध होतो, माणूस समृद्ध होतो. आणि ह्यासाठी गरजेचं असतं ते सतत काम करत राहणं. एखादी व्यक्ती म्हणेल की मी काम मी चुकाच करत नाही, एकतर ती व्यक्ती देव असली पाहिजे किंवा दुसरं म्हणजे ती व्यक्ती कामच करत नसली पाहिजे. कारण माझे जे स्पिरिच्युअल गुरु आहेत, माझे आध्यात्मिक गुरु आहेत डॉक्टर अनिरुद्ध जोशी म्हणजेच अनिरुद्ध बापू, ते सुद्धा हेच म्हणतात की जी व्यक्ती म्हणते मी चुका करत नाही, एकतर ती व्यक्ती कामच करत नसली पाहिजे, कारण जो काम करतो त्याच्या हातूनच चुका होतात. अगदी बरोबर, राईट? कारण जो कामच करत नाही तो निष्क्रिय आहे, ती व्यक्ती आयुष्यात काहीच करू शकत नाही, बरोबर? आणि ह्याचसाठी आपल्याला शिवचरित्राचा अभ्यास करत राहणं गरजेचं आहे. कारण जर तुम्हाला आयुष्यात सक्रिय राहायचं असेल, तुम्हाला आयुष्यात काहीतरी नवीन गोष्ट अचीव करायची असेल, तर आपल्याला प्रत्येक क्षणाला शिवचरित्र आपल्या डोक्यामध्ये ठेवणं, ते शिवविचार आपल्या कृतीत आणणं हे गरजेचं असतं. म्हणजे आपण माथ्यावरती चंद्रकोर लावली किंवा गळ्यात कवड्यांची माळ घातली किंवा गाडीवरती अगदी भगवा झेंडा लावला आणि आपण फिरलो, सगळं सगळं चांगलं, अगदी मनापासून सांगतो, खरंच चांगलं, मला सुद्धा हे आवडतं. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मला ती आवडते म्हणजे तुमच्या कृतीतून जेव्हा महाराजांचे विचार दिसू लागतात ना, त्या समोरच्याला सुद्धा ते पटतं, समोरच्याला सुद्धा तो अनुभव येतो की हा हा खरा शिवाजी महाराजांचा मावळा. आणि तो अनुभव समोरच्याला देण्यासाठी आपल्या आयुष्यात तो शिवविचार आणावा, ह्यासाठी आपल्याला काय काय केलं पाहिजे, ह्या सगळ्याचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. शिवविचार म्हणजे नुसतंच मी गड किल्ल्यांवर जातो किंवा गडाची गडांवरती ट्रेक करतो किंवा गडाची डागडुजी बघतो, ह्या सगळ्या गोष्टी नाही. तर महाराजांना अभिप्रेत असलेलं स्वराज्य कसं होतं, स्त्रियांची सुरक्षितता, देवाधर्मांचे ज्या गोष्टी ज्या महाराजांच्या संपूर्ण शिवचरित्रात आहेत, आता प्रत्येक गोष्टीमध्ये सांगत बसत नाही, पण एक छोटी बेसिक गोष्ट जर आपण बघितली की आपल्या वर्तनातून, कारण आपण आज महाराजांची दारं खिडक्या आहोत, आपल्या कृतीतनं महाराज दिसणार आहेत समाजाला. जर आपण जर एखादी चुकीची गोष्ट वागली तर समोरचा आपल्या व्यक्तीला समोरच्या व्यक्ती आपल्याला म्हणू शकतो की अरे हा महाराजांचं महाराजांचं एवढं नाव घेतो, मी महाराजांचा मावळा असं सगळं म्हणतो आणि ह्याची ही अशी कृती. सो कुठेतरी आपल्याला आपला जो विचार आहे शिवविचार, तो आपल्याला आपल्या कृतीत आणायला पाहिजे, कारण आपल्या अनुभवातून समोरच्यालाही मार्गदर्शन मिळणार आहे, समोरच्याची आपल्याकडे बघण्याची दृष्टी बदलणार आहे आणि ह्याचा सगळ्यात जास्ती फायदा आपल्यालाच होणार आहे. कारण आपल्या कृतीत जर शिवविचार असेल तर त्याहून मी तर म्हणेन की आयुष्यात तुम्हाला दुसरं काही मिळण्याची गरज नाही, कारण एकदा जर तुमच्या कृतीत जर शिवविचार उतरला तर तुम्हाला सगळंच काही मिळाल्यासारखं आहे. आणि जे त्या मावळ्यांना मिळालं, आणि म्हणूनच महाराजांना त्यांचे मावळे इतके प्रिय होते. मग आपल्याला त्या महाराजांचं इतकं प्रिय व्हायचं असेल तर महाराजांचा प्रत्येक शिवविचार आपल्याला आपल्या कृतीत उतरवायलाच पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला काय काय करता येईल ह्याचा आपण अभ्यास करायला पाहिजे. सो हा अनुभव आपल्याला प्रत्येकाला वाटायचा आहे की जर मला महाराजांच्या चरित्रातून ही गोष्ट मिळू शकते, ती माझ्या कृतीत उतरू शकते, तर ती प्रत्येकासाठी जमू शकते. कळलं? त्याच्यामुळे आपल्याला ही आपली आता जबाबदारी आहे की मी महाराजांचं कार्य पुढे नेईन. महाराजांचं स्वराज्य जर प्रत्यक्षात सत्यात उतरवायचं असेल तर आपल्याला महाराजांचा विचार सगळ्यात आधी आपल्या आपल्या कृतीत आणायला पाहिजे, कारण आपल्याला तो अनुभव आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी खूप गरजेचा आहे. आणि आपल्या पाठीशी आई जगदंबा कायम कायम प्रत्येक क्षणाला आहेच, हा विश्वास जेव्हा तुमच्या मनात अगदी खोलवर असं मी तर म्हणतो कोरून ठेवा की ती आई जगदंबा आपल्या पाठीशी प्रत्येक क्षणाला आहेच. त्याच्यामुळे आपल्याला कधीही कुठल्या कार्यात अपयश असं नाहीच येणार. एक तर आपण त्या चुकीमधनं शिकू किंवा आपल्याला विजय मिळेल, ह्या दोनच गोष्टी आपल्यासाठी आता या क्षणापासून असेल. एक तर आपण विजयी होऊ किंवा आपण झालेल्या चुकीतनं आपण शिकू, पण आपल्या आयुष्यात आता अपयश असणार नाही, कारण आपल्या पाठीशी ती आई जगदंबा आहे आणि जिकडे ती आहे तिकडे विजय, तिकडे यश आहेच. जय जगदंब, जय दुर्गे.